त्याच्यामुळे आम्ही चर्चेला जाणार नाही, हा विषय क्लोज.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माननीय राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनं, शिफारसीनं महामहिम राष्ट्रपती देशाचे यांना एक शिफारस पाठवणे धनगरच्या बाबतीत ते सुद्धा होऊ शकतं. त्याला कोर्टाची गरज नाही, त्याला समितीच्या अहवालाची गरज नाही, जजची समिती करा, हे करा, ते करा, बारा भानगडी करायची गरज नाही. आता फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, आणि जे लोक म्हणतात की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहेत त्यांना नम्र विनंती आहे की बाबा हो, तुमचे तोंड थोड्या वेळाकरता बंद ठेवा. मला कोणी सांगू नका. धनगर समाजाच्या एखाद्या कार्यकर्त्याला जर कोणी सांगायचा प्रयत्न केला की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहे तर ते तुम्ही दलाली केल्यासारखं होईल. कारण फडणवीस साहेब आज पॉझिटिव्ह आहे तुम्हाला दिसतं का? अरे फडणवीस साहेब तर 2014 पासून पॉझिटिव्ह आहे ना, ते विरोधी पक्ष नेते तेव्हापासून पॉझिटिव्ह आहे ना. कोण म्हणतं फडणवीस साहेब पॉझिटिव्ह नाही? मी पण म्हणतो ना, मी म्हणतो फडणवीस साहेब पॉझिटिव्ह, पण पॉझिटिव्ह होते खार घालायचं ते पॉझिटिव्ह कोणाचा? हा, अरे आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे त्याचं म्हणा म्हणा पॉझिटिव्ह काय चाटायचं धरून काहीतरी बावळटपणा लावला आपला. सर्टिफिकेट कसं देतात ते सांगायचं फडणवीस साहेबांना. कोर्टन कचेऱ्यान भानगडी, अरे आयुष्य गेलं, 3 पिढ्या गेल्या, आमची पिढी संपवायची गोड बोलून अजिबात नाही. त्याच्यामुळं हे कोर्ट कचेऱ्या अहवाल समित्या याला आम्ही तयार नाही. फडणवीस साहेबांनी एका वाक्यात सांगावं, GR काढतो, महामहिम राष्ट्रपती महोदयांना शिफारस पाठवतो किंवा अजिबात नाही, संपला विषय. हा विषय क्लिअर झाला. आज दुपारा मुंबईमध्ये महाधिवक्त्यांसोबत एक बैठक आहे, आपले 2-4 लोक तिथं आहेत. ही उपोषणकर्ता म्हणून Deepak Borhade आणि धनगर समाजाची सरकारसोबतची शेवटची बैठक. याच्यानंतर माझ्या वतीनं एकही माणूस सरकारकडे चर्चेला जाणार नाही. सरकारला चर्चा करायची ते आमच्यासोबत चर्चा करतील, आमचे चर्चेचे दार खुले. जे बांधव आमचे काल चर्चेला गेले ते सांगतील तिथं काय होतंय, ज्यांना माहिती काय होतंय, त्याच्यामुळे आम्ही चर्चेला जाणार नाही, हा विषय क्लोज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.